जय महाराष्ट्र मंडळी, आज आपण पाहणार आहोत कृषी ड्रोन अनुदान योजनेची माहिती. आजच्या काळात आपण पाहतो की शेती करायची म्हटलं की पिकावरती औषध फवारणी ही करावीच लागते. पिकावरती औषध फवारणी केली नाही तर पीक व्यवस्थित येत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान होतं. तर दुसरीकडे पिकाला फवारणी करण्यासाठी शेतकऱ्यांना स्वतः फवारणी करावी लागते किंवा कोणाकडून तरी ती करून घ्यावी लागते. परंतु अशा वेळी एका पंपामागे ठराविक रक्कम ठरवून द्यावी लागते. दुसरी गोष्ट म्हणजे औषध फवारणी करताना शेतकऱ्याला योग्य ती काळजी घ्यावी लागते. जर ती काळजी घेतली गेली नाही तर शेतकऱ्यांना विविध आजारांना सामोरे जावे लागते. तर मंडळी, या सर्व गोष्टींचा विचार करूनच सरकारने ड्रोन योजना जाहीर केलेली आहे. कृषी ड्रोन अनुदान या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना पीक फवारणीसाठी ड्रोन उपलब्ध करून दिली जातात. यामुळे पीक फवारणी जलद गतीने होईल. या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला ड्रोन खरेदीसाठी पाच लाखांचे अनुदान देण्यात येणार आहे. सध्याच्या काळात ड्रोनची किंमत महाग असल्यामुळे सरकारने ड्रोन खरेदीसाठी अनुदान देण्याचे ठरवलेले आहे. चला तर पाहूया कृषी ड्रोन अनुदान मिळण्यासाठी अर्ज नक्की कसा करायचा, त्याच्या अटी काय आहेत आणि पात्रता काय आहेत, कागदपत्रे कोणती लागतात याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी पी के भांडवलकर सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर मंडळी, या योजनेची माहिती आपण सविस्तर पाहूया. कृषी ड्रोन अनुदान योजना दोन हजार पंचवीस याची उद्दिष्टे नेमके काय आहेत? ड्रोन अनुदान योजना अंतर्गत शेतकऱ्यांना शेतीमध्ये फवारणी करण्यासाठी ड्रोन उपलब्ध करून देण्यात येत आहे. शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर होऊन शेतकरी समृद्ध होईल हा यामागील खरा उद्देश आहे. या नवीन ड्रोन फवारणीमुळे शेतकऱ्यांना पारंपरिक पद्धतीने होणाऱ्या फवारणीपासून मुक्तता मिळेल, आरोग्य चांगले राहील, शेतकऱ्याला शेतीतली कामे त्वरित उरकता यावीत, त्याला काही गोष्टींमधून आराम मिळावा हा यामागील उद्देश आहे. चला तर पाहूया कृषी ड्रोन योजना दोन हजार पंचवीस ची वैशिष्ट्ये नक्की काय आहेत. कृषी ड्रोन योजना दोन हजार पंचवीस ही योजना कृषी विभाग यांनी सुरू केलेली आहे. या ड्रोन योजनामधून अनुदानित रक्कम आहे, ही रक्कम सरळ सरळ शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या योजनेमधून बऱ्याच मोठ्या प्रमाणावर अनुदान मिळणार असून त्यामुळे शेतकऱ्याला ड्रोन खरेदी करणे सहज परवडणार आहे. ही ड्रोन योजना संपूर्ण देशभरात सुरू करण्यात आलेली आहे. यामुळे संपूर्ण देशातील शेतकरी आता हे ड्रोन खरेदी करू शकणार आहेत. या योजनेची अर्ज प्रक्रिया अतिशय सुलभ पद्धतीने करण्यात आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता अर्ज करताना कोणतीही अडचण येणार नाही. चला तर पाहूयात कृषी ड्रोन प्रात्यक्षिक चाचणी संस्था किती आहे. कृषी विद्यापीठ, भारतीय कृषी संशोधन केंद्र, भारतीय परिषद संस्था, कृषी विज्ञान केंद्र, शेतकरी उत्पादन संस्था, कृषी यंत्र व अवजारे तपासणी संस्था या सर्व कृषी ड्रोन प्रात्यक्षिक चाचणी संस्था आहेत. चला तर पाहूयात आता कृषी ड्रोन योजना पात्रता काय आहे. ड्रोन अनुदान योजनेसाठी अर्जदार शेतकरी हा मूळ महाराष्ट्रीयन नागरिक असावा. या योजनेसाठी कृषी विज्ञान केंद्र, भारतीय कृषी संशोधन परिषद, शेतकरी उत्पादन संस्था, कृषी विद्यापीठ हे सर्व पात्र असतील. चला तर पाहूयात कृषी ड्रोन योजनेचे फायदे काय आहेत.
कृषी ड्रोन योजनेचा महत्त्वाचा लाभ म्हणजे शेतीचे काम लवकरात लवकर होतील. कृषी ड्रोन अनुदानामुळे शेतीविषयक विविध कामं जलद गतीने होतील. ड्रोन योजनेच्या माध्यमातून आता शेतकऱ्याला रुपये पाच लाखांचे अनुदान देण्यात येणार आहे. ग्रामीण भागात तरुणांनी दहावी शिक्षा करून या संबंधीचे तंत्र शिक्षण घेतल्यास सरकारकडून रुपये चार लाखापर्यंत अनुदान दिले जाते. ड्रोन विकत घेऊन ते जर भाडेतत्वावर दिल्यास नवीन व्यवसाय चालू होईल, आर्थिक बाबी सुधारतील. या निमित्ताने रोजगार निर्मिती मोठ्या प्रमाणावर होईल. राज्यातील शेतकरी बांधवांना ड्रोन खरेदी करण्यासाठी लागणाऱ्या पैशासाठी कोणावरही अवलंबून राहावे लागणार नाही. ड्रोन अनुदान योजना अंतर्गत मिळणारे अनुदान नेमके किती आहे? शेतकरी उत्पादक संस्थांनी हे ड्रोन भाड्याने घेतल्यास प्रति हेक्टर रुपये सहा हजार रुपये अनुदान मिळणार आहे. कृषी विद्यापीठ व सरकारी संस्था शंभर टक्के अनुदान म्हणजेच दहा लाखापर्यंत अनुदान मिळणार आहे. अवजारे सेवा सुविधा केंद्र यांना ड्रोन खरेदी करताना रुपये पाच लाखापर्यंत अनुदान मिळणार म्हणजेच पन्नास टक्के अनुदान आहे. कृषी पदवीधारकांनी अवजारे सेवा केंद्र टाकल्यास त्यांना पाच लाखापर्यंत अनुदान मिळणार आहे. शेतकरी उत्पादक संस्था पंच्याहत्तर टक्के अनुदान मिळणार आहे म्हणजे सात लाख पन्नास हजार रुपये अनुदान मिळणार आहे. संस्थांनी कृषी ड्रोन राबवल्यास रुपये तीन हजार अनुदान मिळणार आहे. चला तर पाहूया कृषी ड्रोन योजना नियम व अटी काय आहे. कृषी ड्रोन योजना फक्त महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी लागू करण्यात आलेली आहे. महाराष्ट्र राज्याबाहेरील शेतकऱ्यांना या योजनेत सहभागी होता येणार नाही. एका कुटुंबातील फक्त एकाच सदस्याला या कृषी ड्रोन अनुदान योजनेचा लाभ मिळेल. अर्जदार जर कृषी पदवीधर असेल तर त्याच्याकडे कृषी पदवी असावी. अर्जदार शेतकऱ्यांचे आधार कार्ड हे बँकशी संलग्न असायला हवे. अर्जदार शेतकरी सरकारी सेवेत नोकरी करणारा नसावा. अर्जदार शेतकऱ्याकडे स्वतःची जमीन असणं आवश्यक आहे. जर शेतकऱ्यांनी यापूर्वी केंद्र अथवा राज्य सरकारच्या दुसऱ्या योजनेतून ड्रोन अनुदानाचा लाभ घेतल्यास ते या कृषी ड्रोन अनुदान योजनेमधून सहभागी होऊ शकत नाही. चला तर पाहूया कृषी ड्रोन अनुदान योजनेसाठी कोणती कागदपत्रे लागतात. Aadhaar card, ration card, bank खाते पासबुक, रहिवासी प्रमाणपत्र, मोबाईल क्रमांक, email I D, passport photo, drone quotation bill, संस्थेचे नोंदणी प्रमाणपत्र, कृषी पदवी प्रमाणपत्र, स्वयंघोषणा प्रमाणपत्र, संमतीपत्र ही कागदपत्रे लागतात. ड्रोन अनुदान योजना दोन हजार पंचवीस अर्ज प्रक्रिया कशी आहे ते पाहूया. या कृषी ड्रोन अनुदान योजना अर्ज हा ऑफलाईन किंवा ऑनलाईन पद्धतीने भरता येणार आहे. चला तर पाहूया ऑफलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा. या प्रक्रियेसाठी अर्जदाराला सर्वप्रथम आपल्या जवळील जिल्हा कार्यालयात जावे लागणार आहे. त्यानंतर अर्जदाराला जवळील कृषी कार्यालयात जावे लागेल. कृषी विभागातून अर्जदाराला ड्रोन अनुदान योजनेचा अर्ज घ्यावा लागेल. अर्जदाराने संपूर्ण अर्ज अचूकपणे भरणं महत्त्वाचं आहे. अर्ज भरल्यानंतर सर्व आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत जोडावी लागणार आहे. शेवटी सदरील अर्ज हा कार्यालयात जमा करावा लागेल. अशा पद्धतीने तुम्ही रीतसर अर्ज करून या ड्रोन योजनेचा लाभ घेऊ शकता. तर चला आपण पाहूयात ऑनलाईन अर्ज प्रक्रिया कशी आहे. महाडीबीटी पोर्टलवर अर्जदार आता अर्ज करू शकतील. कृषी यांत्रिकीकरण या विभागात आता ड्रोन हा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस यामध्ये ड्रोन योजनेची प्रक्रिया ही ऑनलाईन पद्धतीने राबवली जाणार आहे. शेतकरी, शेतकरी उत्पादक, शेतकरी सहकारी संस्था या सर्वांनी आता महाडीबीटी पोर्टलवर अर्ज करावे.
W W W dot Maha D B T dot Maharashtra dot government dot in farmer log in या अधिकृत वेबसाईटला जाऊन लॉग इन करावे. त्यानंतर पुढील प्रक्रिया करावी. नंतर फॉर्म सबमिट करावा. ड्रोनसाठी शासनाकडून ट्रेनिंग देण्यात येणार आहे का? शेतकऱ्यांना ड्रोनबद्दल संपूर्ण माहिती तसेच ड्रोन कसे चालवावे, त्याचे नियंत्रण कसे करावे हे सर्व शासन माहितीद्वारे शेतकऱ्याला देणार आहे. ड्रोनद्वारे औषध फवारणी कशा प्रकारे करावी त्याचं प्रशिक्षणही यावेळी देण्यात येणार आहे. ड्रोन अनुदान योजना प्रमुख महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत? ड्रोन उडवण्यासाठी उंची किती असावी? हे ड्रोन पन्नास ते शंभर मीटर या दरम्यान चालतात. शेतीमध्ये फवारणी वेळी आपण ते ड्रोन पिकांच्या वर दोन ते तीन मीटर या उंचीवर ठेवावेत. पन्नास मीटरच्या पुढे आपल्याला परवानगीची आवश्यकता असेल. परवाना आवश्यक आहे का? नियम आणि नियमानुसार वापरासाठी तसेच मायक्रोड्रोनसाठी कुठल्याच पायलट परवानगीची आवश्यकता नाही. हवामान परिस्थिती, हे ड्रोन कुठल्याही वातावरणात चालू शकतात. फक्त पावसाळ्यात अधिक पावसामुळे थोडीशी अडचण येऊ शकते. ड्रोनची किंमत सार्वजनिक वापर करण्यासाठी ड्रोनची किंमत ही साडेतीन लाख रुपये आहे, तर कृषी ड्रोनच्या मॉडेलनुसार किंमत ही साडेसात लाख ते बारा लाख रुपये या दरम्यान आहे. उच्च तंत्रज्ञान असलेल्या ड्रोनसाठी रुपये पंधरा लाख रुपये पासून ही किंमत पुढे असू शकते. तर मंडळी, तुम्ही देखील शेतकरी असाल आणि तुम्हाला जर आपल्या शेतातील पिकांना औषध फवारणी करायची असेल तर तुम्ही ड्रोन अनुदान योजनेसाठी अर्ज करू शकता. अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.